तर मस्त मिक्स मटकीची भाजी बनवले रशाची. रात्रीचं भात होतं, गरम केले. चपाती आहे, गरमागरम चपाती केलेला आता मस्त. आज राजनंदिनी चपाती केली. कसं केली बघा. आज तिच्या हाताची चपाती खाणार आहे मी. रोज रोज सांगून कटाळा येते, बनवत नाही. आज बनवले, कसं काय बनवले काय माहीत, सांगितलं तर. कालचे भात रात्र्याची कोणी खाऊ वाटेना काय नाही, बरं वाटेना म्हणून. माणसाला जेवायला चांगलं असले तर खाऊ वाटते, नाही तर खाऊ वाटत नाही का नाही. थोडं तेल वगैरे टाकून गरम केले आता भाजी संगत खायला. रात्रीचं भाजी राहिली अजून मटकीचं, रात्री बी मटकीच केलते. आता जेवायला बसणार आहे. चला आता दुपारचे जेवण असं आहे आजचे जेवण, मटकीची भाजी, रसम भाजी मस्त केले जेवायला. अजून साक्षीच पप्पा आले नाही जेवायला, अजून कधी येते काय मग साक्षीच पप्पा. चला मस्त जेवण आहे आजचा. कारला आणले, कारला सगळा खराब होऊन बसले. काकडी आणले, आता काकडी खाते. कारला बनवा म्हणले तर सगळं कारला खराबच झाले. काय बनवायचं होते काय माहीत. एक बी स्वयंपाक भाजी होत नाही. कामात येऊन करावं म्हणलं तर असं खराब होऊन जाते भाज्या, करायला कटाळ येते. आता ही एक बनवले मस्त जेवायला. चला तर आजचं जेवण असं आहे बघा आजचा. चला आता बाहेर जाऊन बसणे जेवायला. अशी अशी आगाऊ आगाऊ करते. चला अंगावर कशा खांद्यावर बसासाठी कशी करायला लागले. तिला पापडी लय आवडते, पापडी तळून ठेवले होते सारखं. चला आज नंदिनी चपाती केली मस्त, आज खाते तिच्या हाताने. रोज बनवत नाही, आज बनवले. आता खाऊ वाटले बा, छोटं छोटं बनवले, खाऊ वाटते. साक्षीच बघा किती खेळा, कशी आहे खेळ तिची. <laughs> बारकी असल्यावर असा खेळ ते लहान लेकराची. साक्षीमुळे मला चांगलं वाटतं.